पाणी हे जीवन आहे, पण कधीकधी हेच पाणी विनाश घेऊन येतं. इतिहासाच्या पानावर अनेकदा अशा आपत्तींची नोंद आहे की ज्यात नद्यांनी रौद्र रूप धारण केलं, शहरं बुडाली आणि माणूस हादरून गेला. आपल्या महाराष्ट्रानं सुद्धा निसर्गाचा हा कोप अनेकदा पाहिला आहे, पण काही संकटं इतकी भयानक होती की त्यांनी राज्याचा इतिहासच बदलून टाकला. आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातील तीन सर्वात भयंकर पुरांचा म्हणजेच 2005, 2019 आणि 2021 साली आलेल्या पुरांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. या पुरांनी दिलेलं दुःख, झालेलं अफाट नुकसान आणि त्यातून आपण काय धडा शिकलो हे सर्व आकडेवारीसह पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या राज्यातील शेती आणि गुराढोरावर आलेल्या संकटाची परिस्थिती काय आहे यावर सुद्धा नजर टाकूया. तर सुरुवात करूया 26 जुलै 2005च्या त्या काळ्या दिवसापासून. हा दिवस मुंबई कधीही विसरणार नाही. या दिवशी मुंबई महानगराने एक विक्रमी पावसाचा सामना केला. केवळ 24 तासात 944 मिलीमीटर इतका पाऊस सांताक्रूज इथं पडला होता. हा केवळ मुंबईचा नाही तर भारताच्या इतिहासातील 24 तासातील सर्वाधिक पावसाचा विक्रम आहे. विशेष म्हणजे सकाळी 8 ते रात्री 8 या 12 तासात 644 मिलीमीटर पाऊस कोसळला होता. याचा परिणाम काय झाला तर शहर पूर्णपणे ठप्प झालं. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या मते या पुरात अंदाजे 1094 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यापूर्वी 1974मध्ये मुंबईत सर्वाधिक 575 मिलीमीटर पाऊस पडला होता, पण 2005च्या या पावसाने तो विक्रम मोडून टाकला आणि मुंबईची अपुरी ड्रेनेज व्यवस्था उघडी पाडली. शहरं मोठी होत आहेत, पण आपण त्यासाठी निसर्गाला गमावतोय का? झपाट्याने वाढणाऱ्या शहरात नद्यांना, नाल्यांना आणि माणसांना जागा राहिली आहे का, हा खरा प्रश्न आहे. 2005 नंतर महाराष्ट्राला मोठा धक्का बसला तो ऑगस्ट 2019मध्ये. यावेळी कारण फक्त पाऊस नव्हतं, तर कृष्णा आणि पंचगंगा नद्यांना आलेला महापूर होता. या पुरामागील मुख्य कारण म्हणजे पाणलोट क्षेत्रात झालेली अतिवृष्टी आणि अलमट्टी धरणाच्या पाणी व्यवस्थापनातील समस्या. हा पूर 2005पेक्षा कमी उंचीचा असला तरी त्याचा कालावधी खूप लांबला होता. आकडेवारी पाहिली तर सांगली कोल्हापूर विभागात 50हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. 400हून अधिक गावं पाण्याखाली गेली, ज्यामुळे 4 लाखाहून अधिक लोकांना स्थलांतर करावं लागलं. सर्वात मोठा फटका बसला तो शेतीला. पश्चिम महाराष्ट्रातील तब्बल 5 लाख हेक्टरपेक्षा जास्त शेतजमिनीवरील पिकं नष्ट झाली होती. या पुरातून हे अधोरेखित झालं की ग्रामीण भागात आपत्ती व्यवस्थापन अजूनही कमकुवतच आहे. पण तरीही कोल्हापूरकरांनी, सांगलीकरांनी, स्थानिक तरुणांनी आणि प्रशासनाने जीवावर उदार होऊन हजारो लोकांना तेव्हा वाचवलं होतं.
तिसरा विनाशकारी पूर आला जुलै 2021मध्ये. 2021चा महापूर हा मान्सून अभ्यासकांच्या मते गेल्या 40 वर्षातील जुलै महिन्यातील सर्वात मोठा पाऊस ठरला होता. या पुराची भयानकता याच आकड्यावरून लक्षात येते की यात एकूण 251 लोकांचा मृत्यू झाला आणि शेकडो लोक बेपत्ता झाले. या संकटाचा सर्वाधिक फटका कोकण किनारपट्टीला बसला होता. विशेषतः रायगड जिल्हा सर्वात जास्त प्रभावित झाला. मुसळधार पावसामुळं अनेक ठिकाणी भीषण भूस्खलन झालं. यात रायगड जिल्ह्यातील तळीये गावात भूस्खलनामुळं 80हून अधिक लोक मातीच्या ढिगाऱ्याखाली दबले गेल्याची हृदयद्रावक घटना घडली होती. रत्नागिरीतील चिपळूण शहरात तर पुराचं पाणी दुकानांमध्ये आणि घरांमध्ये दोन दोन मजल्यांपर्यंत शिरलं होतं. त्यामुळं व्यापाऱ्यांचं आणि नागरिकांचं कोट्यावधींचं नुकसान झालं होतं. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली आणि कोल्हापूर यांसह राज्यातील एकूण 13 जिल्ह्यांना या पुराच्या संकटाचा मोठा फटका बसला होता. तर सुमारे 2 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील उभ्या पिकांचं नुकसान झालं होतं. या महासंकटातून सावरण्यासाठी केंद्र सरकारने तेव्हा पूरग्रस्तांसाठी 700 कोटी रुपयांची तातडीची मदत मंजूर केली होती. हे झाले इतिहासातील तीन मोठे पूर. पण सध्या सप्टेंबर 2025मध्ये काय परिस्थिती आहे? अतिवृष्टीने राज्याच्या शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेवर मोठा आघात केला आहे. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये या महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस कोसळला आहे. विशेषतः धाराशिवसारख्या जिल्ह्यात तर तब्बल 373% पर्यंत अधिक पावसाची नोंद झाली. या अभूतपूर्व पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. अधिकृत आकडेवारीनुसार राज्यात एकूण 37,91,000 हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील पिकं बाधित झाली आहेत. कापूस, सोयाबीन, ज्वारी, बाजरी, मका यांसारखी महत्त्वाची खरीप पिकं पाण्याखाली जाऊन पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. या नुकसानीचा सर्वाधिक फटका मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील 31 जिल्ह्यांना बसला आहे. केवळ पिकांचंच नाही तर अतिवृष्टी आणि पुरामुळं अनेक ठिकाणी गुराढोरांचाही मृत्यू झाला आहे, ज्यामुळं ग्रामीण अर्थव्यवस्थेचं कंबरडं मोडलं आहे. याकरता सरकारने दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये आणि ओढकामाच्या जनावरांसाठी प्रति जनावर 32,000 रुपये अशी मदत जाहीर केली. मात्र या प्रचंड हानीमुळं हवालदिल झालेला शेतकरी आता तातडीने ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करत आहे. राज्य सरकारने नुकसानीसाठी 2215 कोटी रुपयांची मदत मंजूर केली असली तरी पंचनामे आणि मदतीचं वाटप धीम्या गतीनं होत असल्याने शेतकरी अजूनही चिंतेत आहे. महाराष्ट्रात पुराची आपत्ती वारंवार येत आहे आणि हवामान बदलामुळं अतिवृष्टीच्या घटना वाढतच आहेत. हे 2005, 2019 आणि 2021च्या पुरामुळं वारंवार अधोरेखित झालं आहे. त्यामुळं जलव्यवस्थापन आणि आपत्कालीन तयारी मजबूत करणं किती महत्त्वाचं आहे हे यातून सिद्ध होतं. या संकटाच्या काळात नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला तातडीने आणि पुरेशी मदत मिळावी हीच अपेक्षा. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.